G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
कर्जत शहरामध्ये गावठी कट्ट्यासह युवकाला पोलीस प्रशासनाने अटक केली आहे. या घटनेने शहरामध्ये खळबळ उडाली. कर्जत शहराचं वैभव असणारं खऱ्या अर्थानं दादा पाटील महाविद्यालयाच्या मैदानाजवळ हा युवक आढळल्याची माहिती पोलिसांनी FIRमध्ये नोंदवली आहे. वास्तविक पाहता दादा पाटील महाविद्यालय हे शैक्षणिकदृष्ट्या अतिशय चांगले संकुल म्हणून ओळखले जाते. या पार्श्वभूमीवर महाविद्यालयाशी या घटनेशी काही संबंध आहे का याचा आढावा आम्ही घेतला आहे. या संदर्भात प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांच्याशी संवाद साधला असून काय म्हणाले प्राचार्य संजय नगरकर हे आपण या ठिकाणी पाहूया. सो प्रेक्षकांचं G news चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहोत. आपण जर पाहिलं तर आज एक वेगळा विषय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. कर्जत येथील मागील काही दिवसांपासून शहरामध्ये मोठी खळबळ उडाली आणि त्याचं कारण असं आहे की कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयाच्या मैदानाच्या परिसरामध्ये गावठी कट्टा असणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी जेरबंद केलं. यामुळे या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रासह सर्वत्रच त्याच्याबद्दल खळबळ उडाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमदार रोहित पवार यांनी देखील या घटनेची गंभीरपणे दखल घेतली. पोलीस प्रशासनाने संबंधित व्यक्तीला तात्काळ ताब्यात घेतलेलं आहे. परंतु या ठिकाणी असणारं दादा पाटील महाविद्यालय हे मोठं खूप शैक्षणिक संकुल आहे. तालुक्यातील नव्हे तर राज्यातील एक आदर्श महाविद्यालय म्हणून हे ओळखलं जातं. मग काय नेमकं आहे बुवा, त्याचा महाविद्यालयाशी काही संपर्क आहे का किंवा महाविद्यालयामध्ये त्याचा काही घटनाक्रम आहे का? या संदर्भात आपण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांच्याशी या ठिकाणी बातचीत करण्यासाठी आलो आहोत. साहेब, मागच्याच 2-3 दिवसापूर्वी अशी घटना घडली की महाविद्यालयाच्या मैदानावर पोलीस प्रशासनाने जी FIR note दिली आहे त्याच्यामध्ये असं म्हणलं आहे की महाविद्यालयाच्या मैदानावर गावठी कट्टा बाळगणारा एक व्यक्ती जिवंत काडतूसह पकडण्यात आला. यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. काय नेमकी वस्तुस्थिती आहे, त्याचा महाविद्यालयावर काही आहे का काही विषय परिणाम त्याचा?
नमस्कार. खरं तर ज्यावेळी स्थानिक वृत्तपत्रांमधून आणि काही लोकल चॅनलमधून ही बातमी ज्यावेळी प्रसारित झाली त्यावेळी मी स्वतःच खरं तर आश्चर्यचकित झालो. त्याचं कारण सध्या महाविद्यालयामध्ये कला आणि क्रीडा महोत्सव चालू आहे. वार्षिक कला क्रीडा महोत्सवामध्ये महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. वातावरण अत्यंत आनंददायी आणि प्रसन्न असं आहे आणि अशा पार्श्वभूमीवर ही बातमी आल्यानंतर मलासुद्धा बाहेरून काही ओळखीच्या संपर्कातल्या व्यक्तींचे फोन आले की दादा पाटील महाविद्यालयाच्या परिसरात असं आम्ही ऐकतोय, वाचतोय, काय प्रकार आहे? आणि मग ज्यावेळी मी त्या बातम्या पाहिल्या, आपल्या चॅनलवरूनसुद्धा एक बातमी प्रसारित झालेली पाहिली, त्यावेळी मी म्हटलं की असलं काही प्रकार आपल्या परिसरात नाही आणि जर घडलं असेल आपल्या परिसरात तर आपल्यापर्यंत ही माहिती का नाही? आणि मग ज्यावेळी ती FIR note पाहिली, त्या FIR नोटमध्ये आलेलं आहे की दादा पाटील महाविद्यालयाच्या मैदानात, खरं तर दादा पाटील महाविद्यालयाचं खुलं असं कुठलंही मैदान नाही. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे दादा पाटील महाविद्यालयाच्या बॅक साईडला की ज्याला लागूनच कर्जतचं पोलीस स्टेशनसुद्धा आहे, की ज्याला पूर्वी गोळीबार मैदान असं काहीतरी म्हणायचे किंवा दावल मलिक ट्रस्टचं ते काहीतरी मैदान आहे आणि तिथं कर्जतमधील अनेक लोक संध्याकाळचं फिरायला येतात. तो भाग जो आहे तो महाविद्यालयापासून पलीकडे आहे. त्याचा महाविद्यालयाशी तसा अर्थार्थी काहीही संबंध नाही, फक्त महाविद्यालय लगत असलेला तो पलीकडचा परिसर आहे. आणि पर्यायानं जसं वदोतो हे असतो की काही झालं की दादा पाटील महाविद्यालय लगत, दादा पाटील महाविद्यालयाच्या समोर, दादा पाटील महाविद्यालयाच्या मागे, आणि पर्यायानं तिथं महाविद्यालयाचं नाव येतं. आणि ज्यांना वस्तुस्थिती माहीत नाही, परिसर माहीत नाही, त्यांच्याकडनं मग दादा पाटील महाविद्यालयाशी याचा काही संबंध आहे का, तो जोडला जाण्याचा प्रयत्न असतो. परंतु तसं काही नाही. महाविद्यालयामध्ये अत्यंत शिस्तबद्ध असं वातावरण आहे. आता कला आणि क्रीडा महोत्सव आम्ही या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं घेत आहोत. त्यामध्ये महाविद्यालयातील जवळजवळ सर्वच विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. तर जर अशी बातमी वाचून किंवा न्यूज चॅनलवरची न्यूज पाहून कोणाला वाटलं असेल दादा पाटील महाविद्यालयाच्या परिसरात, तर कृपया माझी सर्वांना विनंती आहे की दादा पाटील महाविद्यालयाचा या सापडलेल्या वेपन्सशी काहीही संबंध नाही. दादा पाटील महाविद्यालयाच्या बॅकसाईडला एक ग्राउंड आहे, तिकडं डागवान वगैरे आहे बरंचसं, तिकडं कुठंतरी ते सापडलेलं आहे. फक्त FIRमध्ये नोंद आलेली आहे की दादा पाटील महाविद्यालयाच्या मैदानावर, आणि म्हणून हा गैरसमज झालेला आहे असं मला वाटतं. तर कृपया कुणीही या बाबतीमध्ये जर काही शंका असेल तर ती मनातली काढून टाकावी. महाविद्यालय अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतं आहे, इथला स्टाफ चांगल्या पद्धतीनं काम करतो आहे आणि कला, क्रीडा, संशोधन अशा सगळ्या क्षेत्रामध्ये मुलं नेत्रदीपक अशी भरारी घेत आहेत. त्यांचा आम्ही यथोचित गुणगौरव रविवार दिनांक 9 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता जे या तालुक्याचे भूमिपुत्र आहेत माननीय डॉक्टर जालिंदर सुपेकर साहेब, त्याचबरोबरीनं महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी जे आग्रीपाडा पोलीस स्टेशनला वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत माननीय डॉक्टर संजय निंबाळकर साहेब यांच्या शुभ हस्ते, यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्यांचा गुणगौरव करणार आहोत, त्या गुणवंतांचा. अशा पार्श्वभूमीवर ही बातमी आल्यानंतर मलाच खरं तर खूप मोठं आश्चर्य वाटलेलं आहे. Thank you, धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहिलं की खऱ्या अर्थानं कर्जत शहराची वैभवामध्ये भर घालणारं महाविद्यालय आणि A++ मानांकन मिळवणारं हे महाविद्यालय दादा पाटील महाविद्यालय आहे आणि मधल्या अशा घटनेशी या ठिकाणी महाविद्यालयाचा काही संबंध आहे का असा प्रश्न प्रेक्षकांच्या मनामध्ये उपस्थित झाला होता. त्यामुळे आपण महाविद्यालयाचे प्राचार्यांशी संवाद साधला आहे. या महाविद्यालयाचा त्या घटनेशी कुठेही संबंध नाही अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याशी G news चॅनलशी बोलताना प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांनी सांगितलेलं आहे. आता या प्रश्न आहे महाविद्यालयाचा संबंध या घटनेशी नसला तरी कर्जत शहरामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडणं निश्चितच शांत कर्जत शहर अशी जी ओळख आहे त्या प्रतिमेला थोडासा कुठेतरी धक्का बसतोय असं देखील आपल्याला या ठिकाणी वाटतं. कर्जतकरांना आणि खास करून या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपली जी शहराची शांत, संयमी आणि विकसनशील कर्जत ही शहराची जी ओळख आहे ही कायम राखण्यासाठी आपण सर्वजण पुढील काळामध्ये निश्चितच प्रयत्न करूया. G news चॅनलसाठी गणेश जेवरे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.